मीच द्या.
आज सव्वीस जानेवारी म्हणजेच प्रजासत्ताक दिन.
मला वाटतं जरी
नमस्कार मित्रांनो, मी नितीन आणि स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनेलवर. तर सुरू करूया आजच्या एका नव्या व्हिडिओला. तर आज आहे सव्वीस जानेवारी. तर बाकी मंडळी तुम्हाला दिसलीच असतील की थोडीफार येत आहेत आणि थोडी जमा झालेत. तर आम्ही लहान होतो ना तेव्हा असेच सकाळी सहा वाजता उठून आंघोळ वगैरे करून मस्तपैकी फ्रेश होऊन, तेव्हा पांढरा शर्ट असायचा आणि खाकी चड्डी असायची, म्हणजे दोन्ही साईडला फाटलेली पण असायची. तेव्हा परिस्थितीच तशी होती, पण तशी आता नाही आहे. आता परिस्थिती भरपूर बदललेली आहे आणि यायचो ते म्हणजे दिवसच वेगळे होते. पण त्यावेळी आमचा पट गाव छोटं असून पट जास्त होता, पण आता गाव मोठं असून म्हणजे थोडीफार लोकसंख्या वाढलेली असून पण कमी आहे, कारण इकडे तिकडे शेतीमध्ये राहायला गेलेत आणि त्यामुळं पटसंख्या म्हणजे शाळा तिकडेच घातली मुलाला, त्यामुळे पटसंख्या वगैरे कमी झाला. छोट्याशा आमच्या या वाडीमध्ये गावाच्या वरच्या साईडला आमची छोटी शाळा वसलेली आहे.
शाळेमध्ये भारतीय प्रजासत्ताक दिन पंच्याहत्तरावा अमृत महोत्सवी साजरा करण्यासाठी या ठिकाणी आपण जमलेलो आहोत. शाळेचे मुख्याध्यापक या नात्यानं सर्व ग्रामस्थ बंधू भगिनी, त्याचबरोबर आमच्या शाळा व्यवस्थापन कमिटीचे अध्यक्ष रवींद्र बावस्कर, विलास तोवारांचे चिरंजीव शहाजी तोवार, त्याचबरोबर गावातील प्रतिष्ठित नागरिक, प्रथमतः शाळेच्या वतीनं मी सर्व ग्रामस्थांचं बंधू भगिनींचं टाळ्यांच्या गजरामध्ये सहर्ष स्वागत करतो. सालाबाद विष्णू महादेव खोराडे यांच्या हस्ते संपन्न होईल. त्याचबरोबर श्रीफळ यशवंत मारुती पाटील यांनी द्यावं असेही त्यांना मी विनंती करेन.
तर हे आहेत खोराडे सर आणि त्यांनी मस्तपैकी असं मनोगत व्यक्त केलं. भरपूर होतं पण व्हिडिओ वगैरे खूप लाँग होत होता, म्हणून मी आता ह्यामध्ये जास्त वगैरे भाषण आहेत त्यामध्ये कट केलेले आहेत, पुढेही समजतील आणि मी थोडे थोडे घेतलेले आहेत. आता ध्वजारोहणाला नारळ वगैरे वाढवून वगैरे सुरुवात केली जाईल, म्हणजे राष्ट्रगीत वगैरे म्हणायला.
हात नीचे. राष्ट्रगीत शुरू होंगे, शुरू कर. बोला भारत माता की, बोला भारत माता की. वंदे वंदे. जय जवान, जय जवान. भारतीय प्रजासत्ताक दिन, भारतीय प्रजासत्ताक दिन. एक साथ, एक साथ ध्वज गीत शुरू करेंगे, शुरू कर.
ब्रेक विश्राम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय राज्यघटना लिहिली आणि त्यांच्या घटना मसुदा समितीचे जे काही सदस्य, अध्यक्ष, त्यांच्या अथक परिश्रमानंतर ही भारतीय राज्यघटना सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी अंमलात आणली आणि त्या
मगाशी बोलल्याप्रमाणे सरांनी मस्तपैकी आणि परत एकदा मनोगत व्यक्त केलं.
देशासाठी आपल्या प्राणार्पण केले त्या घराघरांच्यावर तुळशीपत्र ठेवली आणि ते आपल्या देशाला स्वातंत्र्य.
तर मगाशी बोललो की जास्त वगैरे मी व्हिडिओ वगैरे घेत नाही, भाषण वगैरे थोडं थोडं घेतो आहे. त्यानंतर आम्ही शाळेमध्ये गेलो वगैरे, कारण शाळेमध्ये लहान मुलांची वगैरे भाषणं होती आणि बाकीचे पण कार्यक्रम समजूनच येतील आता.
मंदिर अवचितवाडी शाळेमध्ये पंच्याहत्तरवा भारतीय प्रजासत्ताक दिन संपन्न झालेला आहे. या कार्यक्रमानिमित्त उपस्थित आमच्या गावचे प्रतिष्ठित नागरिक शिवाजी पाटील, मारुती पाटील, बाळासाहेब नाटले, बळवंत तोरसे, आमच्या शाळा व्यवस्थापन कमिटीचे अध्यक्ष रवींद्र बावस्कर, सर्वांचं या ठिकाणी मी पुष्पगुच्छ देऊन स्वागत करतो. प्रथम स्वतः करत आहे.
शाळेमध्ये गेल्यानंतर सरांनी तेथील उपस्थित काही मान्यवरांचं आणि ज्येष्ठ नागरिकांचं फुलं वगैरे देऊन स्वागत केलं.
असं वाट-, सांगावं असं वाटतंय की प्रत्येकानं आतापासून कास धरायला पाहिजे. मी नेहमी माझ्या विद्यार्थ्यांना सांगतो, वयाच्या पंचवीस वर्षापर्यंत आपल्याला काम करायचं आहे, तिथनं पुढे तुम्ही राजासारखं जगायचं. एकदा का पंचवीस पर्यंत तुम्ही जर का राजासारखं राहिला तर राहिलेलं आयुष्य गाढवासारखं राहावं लागेल, काम करावं लागेल, असं प्राध्यापक लक्ष्मणराव ढोबळे यांचं विधान आहे. आणि म्हणून आपल्याला पंचवीस वर्षापर्यंत ऑल ओव्हर महाराष्ट्राला माहीत झालं की महाराष्ट्रामध्ये तो पहिला आला.
हे चिमुकले बाळांनो, तर सांगायसारखं वाटते की असेच आपण शाळेतील कार्यक्रम असो, मुलांचे कार्यक्रम असून प्रत्येक कार्यक्रमाच्या वेळेला खरोखर आपला वेळेचा भान ठेवून त्या मुलांना किंवा कुठल्याही कार्यक्रमाला उत्सवाने आपण साथ दिले तर हा पुढचा कार्यक्रम कुठलाही असो, लहान असो मोठा असो, पण प्रत्येकाने समजलं पाहिजे की हा कार्यक्रम माझा आहे, तिथे मला लाभलं पाहिजे. अशा प्रत्येकाने आपली मनभावना अशी ठेवली पाहिजे.
धन्यवाद.
आपण विद्यामंदिर अवचितवाडीचा जी अवस्था बघताय सगळ्यांनाच माहिती आहे. आपल्याला शाळेचा म्हणजे आपला पाया मजबूत करण्याची गरज आहे. त्यासाठी सर्व युवकांनी, ग्रामस्थांनी, महिलांनी सर्वांनी पुढे येऊन शाळेसाठी मदत, शाळेसाठी काही सल्ला मस्त करण्याचे असेल येऊन सर्वांना पुढे जाण्याची जो पाया आहे तो पाया मजबूत करणं गरजेचं आहे. आणि त्या पाया जर कमकुवत झाला तर पुढं आपली जी बाळ आहे, आपले भाऊ बहीण, विद्या, आपला मुलगा मुलगी कोणी असू शकतो, त्यासाठी आपण शाळेचा विकास तो करणे गरजेचं आहे. तर सर्वांनी थोडी काम असे मदत करून शाळेच्या वरती सरांच्या वरती नियंत्रण, म्हणजे सर टायमात शिक येतात की नाही, सर्व मुलं आपली व्यवस्थित शाळेत बसतात की नाही, तर सर्वांनी पालकांनी पण ते काम करणं गरजेचं आहे की आपला मुलगा घरी येतो त्याची थोडीफार उजळणी घेणं, पण मुलांनी काय कितपत शिकलेलं आहे या सगळ्याची उजळणी करणं गरजेचं आहे.
सव्वीस जानेवारी म्हणजेच प्रजासत्ताक दिन आहे. सर्वांना प्रथम आपण सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी आपला भारत देश प्रजासत्ताक देश बनला. हा दिवस आपल्या भारत देशाच्या इतिहासातील अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार. माझे प्रतीक रुद्रेश्वर पाटील.
त्यानंतर आमच्या शाळात गावात शाळा पहिली ते चौथीपर्यंतच आहे, जास्त नाही आहे.
आज सव्वीस जानेवारी ते जमले सर्व लहान सारेच्या हस्ते.
बाकी आम्हाला दुसऱ्याच गावी जावं लागतं तिथून पुढं. तर बाकीची जी पहिली ते चौथी मुलं आहेत त्यांनी छान अशी भाषणं वगैरे सांगितली आणि घोषणाबाजी दिल्या देशाविषयी वगैरे.
माझे नाव संतोष नमस्कार. माझे नाव किरण जय. नमस्कार. माझे नाव आराध्या.
तर ज्या त्यानंतर ज्यांचं ज्याच्याकडे लक्ष लागलेलं असतं ती म्हणजे जिलेबी, त्याच्याकडे लक्ष लागलं निम्मी मला वाटते याच्यातली ह्याच्यासाठी घेत असतील खरोखर. तर ती वाटायला सध्या चालू आहे जिलेबी. बस बस बस. अरे एवढी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी काही जणांनी भेटवस्तू दिलेलीच आहेत मुलांना. काहींनी वह्या पेन दिले, काहींनी बिस्किटे वगैरे व जिलेबी वगैरे दिलेलेच आहेत. तर गावातील लोकांनी देशभक्तांचे फोटोही शाळेसाठी भेट दिलेत. आणि जे आमचं मंडळ आहे दत्तकृपा, म्हणजे मोठं आमचं गावचं मुल, मोठ्या मुलांनी हा बॉक्स दिलेला आहे शाळेसाठी, चार्जिंगवरचा बॉक्स आहे हा.
तर मंडळी, शाळा म्हटलं की लहानपणीच्या काही ना काही आठवणी त्यामध्ये दडलेल्याच असतात. तर आम्ही इथेच लहानाचे मोठे झालो या शाळेमध्ये. तर सर्वांच्या काही ना काहीतरी आठवणी असतात, त्यामुळे शाळा म्हटलं की ती आठवणी येतेच येते. तर हा व्हिडिओ कसा वाटला छोटासा कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनेलवर नवीन असेल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाबा आणि धन्यवाद. हा मी व्हिडिओ इथेच समाप्त करतो.